नमस्कार शेतकरी मित्रांनो, Kisan Mitra यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सर स्वागत आहे. आज आता आपण जे हळदीची जी परिस्थिती आता बऱ्याच ठिकाणी पाहतो की हळदीवरती बऱ्याचशा प्रमाणामध्ये करपा आणि जो सडीचे प्रमाण अशा पद्धतीनं आपल्याला नुकसान दिसत आहे आणि आता सध्या असं प्रत्येकाच्या शेतामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आता आपण शेतकरी मित्राकडे हळदीचं जे प्लॉट पाहण्यासाठी आलो, तर आता या हळदीला जे आपण पाहतो की याच्यावर जे ट्रीटमेंट आपण दिली होती त्यांनी योग्य पद्धतीने केलं आहे. नमस्कार भाऊ, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. जयवंत बाबूराव मस्के, बाबूराव मस्के, जांभळा, तालुका हदगाव.
जयवंत बाबूराव मस्के, राहणार ठीक. तर भाऊ आपण आता आपल्या हळदीमध्ये हे थोडंसं खालून दाखवा, ह्याच्यामध्ये आपण याला ठिबक नाही आहे केलेलं.
हो,
तर आता ह्याच्यामध्ये फुटव्याची संख्या दाखवतो की शेतकरी मित्रांनी आता पाहायला पाहिजे की ह्याच्यामध्ये फुटवे अजूनही भरपूर प्रमाणात निघत आहेत. आणि आता आपण यांना बऱ्याचशा प्रमाणात औषधी सांगितली होती, जम्बो आणि स्टंप हे पण त्यांनी वापरलं आहे. तुम्हाला जम्बो आणि स्टंपबद्दल कसा रिझल्ट वाटतो?
चांगला रिझल्ट आहे.
चांगला आहे ना?
हो,
आणि आता आपल्याला या प्लॉटमध्ये जे आपण एल के फट एड्डा फ फेरस सांगितलं होतं त्याचा पण रिझल्ट चांगला वाटला.
चांगला आहे, चांगला.
तर शेतकरी मित्रांनी आपल्याला जे आपल्याला अनुभव जे सांगतोय आपण शेतकरी मित्रांनो, हा लाईव्ह व्हिडिओ एक आपण बनवून आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचत असतो. तर आता आपल्या बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की आता थोडं समोर दाखवा इकडं. आता हे आपल्याला वाटतं की बाबा चांगल्या ठिकाणचे फुटवे वगैरे दाखवतो, एक आपण कमजोर झाडाचे किंवा असे एखाद्या झाडाचं आपण त्याला फुटवे दाखवूया. एक झाड काढा उपटून तुम्ही. तर हे बऱ्याच ठिकाणी शेतकरी मित्रांनो आता आपल्याला हळद जी आहे हळदीला फुटव्याची संख्या वर वर घ्या त्याला, आणि जी फणी शेंगा जी लागण्याची अवस्था आहे, आता ह्या अवस्थेमध्ये आपण काय करतो की बऱ्याच ठिकाणी खताची मात्रा जी आहे ती आपण व्यवस्थित त्याला व्यवस्थापन झालं नसल्यामुळं बऱ्याच ठिकाणी शेतकरी मित्रांचं काय म्हणणं आहे की आमच्या शेंगा बुटक्या वगैरे आखुडत्या पडतात. तर शेतकरी मित्रांनो आता ह्या शेतामध्ये आपण ठिबक नसल्यामुळे यांनी जे पंपाने ड्रिचिंग केली आहे त्या साहाय्याने जेवढं होईल तेवढं आपण केलेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो आता हे जे खाद्य जे आपल्याला लागणार आहे, आता ही जी फणी आहे याची तुटलेली खालची पण आहे, आता हा जो डोळा वर येत असतो तर हे जे डोळे असतात हे जे याला आपण साईड गड्डे किंवा अंगठे गड्डे म्हणतो, बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्याला शेतकरी म्हणतात याला डावा बंडा किंवा उजवा बंडा असं म्हणतात. हे ज्यावेळेस फूट निघत असतात ह्या फुटव्याची जी स्टंप याची जी काडी असते ही या मेन जेट बंड्यासारखी आपल्याला होणं गरजेचं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये याला जे खाद्य द्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे खाद्य द्यायचं आहे ते पुढील आपण नियोजन तशा पद्धतीने करणार आहोत. आणि आपण ह्या शेतकरी मित्रांना जे नियोजन आपण सांगणार आहोत ते तशा पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. तर तुम्ही आम्ही सांगल्या जे ट्रीटमेंटमध्ये समाधानी आहात का?
समाधानी, चांगले.
तर एकदा मोठ्या आवाजामध्ये जोरदार तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न झिरो सात पासष्ट सत्याहत्तर.
तर तुम्ही ही औषधी कुठून घेतली होती तामसा इथे?
तामसा तुमच्या दुकानाला, म्हणजे Warkad साहेबाच.
बरं, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो आपलं दुकान पण आहे आणि आपण तुम्हाला जे काही औषधी वगैरे माहिती लागणार आहे हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपण ही जे लाईव्ह डेमो आहे ते हे शेतकरी मित्रांचे दाखवत असतो. तर आता हा जो परिसर आहे पूर्ण साधारणतः हा तीन ते साडेतीन एकरचा आहे शेतकरी मित्रांनो. आता ह्या शेतामध्ये जेव्हा आपल्याला पहिले आपण पाहिले होते की बऱ्याच ठिकाणामध्ये पिवळसरपणा होता आणि फणी आणि जाडी भरण्यासाठी आपण याला नियोजन पुढचं करणार आहोत. दहा चौपन्न दहा वगैरे हे जे खाद्य लागणार आहे आपण देणार आहोत, के एम एस लागणार आहे आणि कुसाकी न्यूट्रिशन हे आपल्याला पुढे द्यायचं आहे. आणि हे व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही सेव्ह केलेलं आहे, सांगितलं आहे. तुम्ही आमच्याकडून कॉन्टॅक्ट करून साय जे लागणारे आहे साहित्य सोडणारे हे आपण त्याची माहिती घ्या आणि असंच आम्हाला कॉन्टॅक्ट करून तुमच्या शेतीतलं उत्पन्न वाढवा. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.